पायाभूत चाचणी पेपर विषय गणित. विद्यार्थी मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि पहिला प्रश्न आहे, बेरीज करा. विद्यार्थी मित्रांनो, हा जो पायाभूत चाचणीचा पेपर आहे तो इयत्ता सातवीच्या अभ्यासक्रमावरती असतो. तर बेरीज करा, दहा अधिक ऋण पाच, बेरजेच्या नियमानुसार पाच हे उत्तर येईल. दहामधून पाच गेले पाच. पुढचा प्रश्न क्रमांक दोन आहे, गुणाकार करा. आठ गुणुले ऋण सात बरोबर ऋण छप्पन हे उत्तर येईल. तिसरा प्रश्न, भागाकार करा. शहाण्णव भागिले ऋण सोळा बरोबर उत्तर येईल सोळ सक शहाण्णव आणि ऋणचिन्ह आहे असं, उत्तर येईल ऋण सहा. प्रश्न क्रमांक चार आहे, मूळ संख्या ओळखा व गोल करा. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला मूळ संख्या माहिती असायला हव्यात. पंधरा, तेहतीस, सत्तेचाळीस आणि सत्याऐंशी यापैकी सत्तेचाळीस ही मूळ संख्या आहे. पाचवा प्रश्न पाहूया, मूळ अवयव पाडा. मूळ संख्यांच्या स्वरूपात आपल्याला ही बारा ही संख्या मूळ संख्यांच्या गुणाकाराच्या स्वरूपात लिहायची असती. बारा बरोबर दोन गुणुले सहा बरोबर दोन गुणुले दोन म्हणजे सहाचे अवयव पडतील दोन गुणुले तीन. मसावी काढा. विद्यार्थी मित्रांनो, मसावी म्हणजे पंचवीस व पंधरा यांना भाग जाणारी मोठ्यात मोठी संख्या. पंचवीसचे अवयव पडतील पाच गुणुले पाच आणि पंधराचे अवयव पडतील तीन गुणुले पाच. मसावी असेल दोघातील सामायिक अवयव पाच. तर विद चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित सबस्क्राईब करा, तुमचा फायदा होणार आहे. प्रश्न क्रमांक सात आहे, जर मापकोन ए बरोबर सत्तर अंश असेल तर एच्या पूरक कोनाची माप किती? तर आपल्याला आपल्याला माहिती आहे की पूरक कोनांच्या मापांची बेरीज ही एकशे ऐंशी अंश असते. म्हणून ए जर सत्तर असेल तर एचा पूरक कोन एकशे दहा अंश मापाचा असेल, हे असेल उत्तर. प्रश्न क्रमांक आठ आहे, गुणाकार दोन छेद पाच ची गुणाकार व्यस्त संख्या लिहा. तर छेद आहे तो अंश ठिकाणी जातो आणि अंश छेदच ठिकाणी येतो, याला गुणाकार गुणाकार व्यस्त संख्या म्हणतात. पाच छेद दोन हे उत्तर येईल. प्रश्न क्रमांक प्रश्न क्रमांक नऊ पहा, गुणाकार करा. शून्य छेद सहा गुणुले तीन छेद चार. मित्रांनो, कोणत्याही संख्येला शून्याने जरी गुणलं तर या उत्तर हे शून्यच येतं. दहावा प्रश्न आहे, परिमेय संख्या दशांश रूपात लिहा. तेरा भागिले चार. मित्रांनो, चार एक चार, चार चार त्रिक बारा, उरेल एक आणि आपलं एक छेद चार म्हणजे पॉईंट पंचवीस असतं, म्हणजे आपलं उत्तर येईल तीन पॉईंट पंचवीस. पदावली सोडवा, अकरावा प्रश्न आहे. तर आपण डावीकडून उजवीकडं कंचे भागू बेव या नियमानुसार आपण पदावली सोडवत असतो. जर पन्नास गुणिले पाच केलं तर आपल्याला मिळेल दोनशे पन्ना पन्नास गुणिले पाच दोनशे पन्नास भागिले दोन अधिक चोवीस अधिक चोवीस बरोबर दोनशे पन्नास भागिले दोन ते येईल एकशे पंचवीस अधिक चोवीस आणि आपलं उत्तर असेल एकशे एकोणपन्नास. हे आपलं उत्तर असणार आहे. सोपे रूप द्या मित्रांनो, घातांकाच्या नियमानुसार हा प्रश्न आहे. चारचा सातवा घात भागिले चारचा पाचवा घात, चारचा सात वजा पाच बरोबर चारचा दुसरा घात, हे उत्तर असणार आहे तुमचं. प्रश्न क्रमांक तेरा पहा, दोनशे एकोणनव्वदचे वर्गमूळ काढा. तर दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ आपल्याला माहिती पाहिजे. दोनशे एकोणनव्वदचे वर्गमूळ बरोबर सतरा हे दोनशे एकोणनव्वदचं वर्गमूळ असतं. प्रश्न क्रमांक चौदा, उभ्या मांडणीने बेरीज करा. नऊ पी अधिक सोळा क्यू आणि तेरा पी अधिक दोन क्यू, तर नऊ पी अधिक सोळा क्यू अधिक तेरा पी अधिक दोन क्यू याचं उत्तर येईल तेरा नऊ एकवीस, एकवीस पी अधिक सोळा आणि दोन अठरा क्यू. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चॅनलला सपोर्ट करा. प्रश्न पंधरावा आहे, समीकरण सोडवा. पाच एम वजा चार बरोबर एक, तर पाच एम बरोबर चार ऋण आहे ते धन होईल, एक अधिक चार आणि पाच एम बरोबर पाच येईल, एम बरोबर पाच भागिले पाच एक हे उत्तर मिळेल आपल्याला. एमची किंमत आपल्याला एक मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. पटापटा सर्वांनी सबस् चॅनलला सबस्क्राईब करा. त्यानंतरचा प्रश्न आहे, गुणाकार करा. सोळावा प्रश्न, तीन एक्स गुणिले चार वाय बरोबर किती? तर तीन एक्स गुणिले चार वाय बरोबर चार त्रिक बारा, बारा एक्स वाय हे आपलं उत्तर असणार आहे. सतरावा प्रश्न आहे विद्यार्थी मित्रांनो, एका एका शेतीची खुरपणी पूर्ण करण्यासाठी पूर्ण करायला पाच मजुरांना बारा दिवस लागतात, तर सहा मजुरांना किती दिवस लागतील? हा प्रमाणावरचा गणित आहे. एका दिवसाला लागणारे दिवस बरोबर बारा गुणिले पाच येईल आणि सहा मजुरांना लागणारे दिवस बरोबर बारा गुणिले पाच छेद सहा बरोबर दहा हे उत्तर आपलं येणार आहे. त्यानंतरचा प्रश्न आहे, सरळ व्याजावरचा प्रश्न आहे मित्रांनो. रिहानने पंधराशे रुपये दर साल दर शेकडा नऊ टक्के दराने दोन वर्षांसाठी बँकेत ठेवल्यास रिहानाने म्हणजे मुलगी आहे तिला एकूण किती रुपये मिळतील? तर सरळ व्याजाचं सूत्र असतं मुद्दल गुणुले दर गुणुले काळ छेद शंभर बरोबर सरळ व्याज बरोबर येईल पंधराशे गुणुले नऊ गुणुले दोन छेद शंभर बरोबर दोनशे सत्तर आपल्याला व्याज मिळणार आहे. एकूण रक्कम विचारलेली असणार आहे मित्रांनो, म्हणजे रास विचारले विचारलेले असणार आहे. रास बरोबर मुद्दल अधिक व्याज पंधराशे अधिक दोनशे सत्तर बरोबर सतराशे सत्तर हे उत्तर मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, कारण गणित विषयाचे नवनवीन व्हिडिओ आणि आठवी एन एन एम एस आठवी स्कॉलरशिपचे सर्व व्हिडिओ तुम्हाला अभ्यासक्रम या चॅनलवरती पाहायला मिळेल. एकोणीसवा प्रश्न आहे, एका वर्तुळाची त्रिज्या चौदा सेंटीमीटर आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती असेल? वर्तुळाच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं पाय आर वर्ग, बावीस छेद सात गुणुले चौदा गुणुले चौदा म्हणजे त्रिज्येचा वर्ग, सात दुने चौदा आणि दोन बावीस गुणुले दोन गुणुले चौदा केलं की आपल्याला सहाशे सोळा हे उत्तर मिळतं चौरस सेंटीमीटर. प्रश्न क्रमांक वीस आहे, एका आयताची लांबी पंधरा सेंटीमीटर व रुंदी पाच सेंटीमीटर असल्यास आयताचे क्षेत्रफळ किती? आयताचे क्षेत्रफळ बरोबर लांबी आणि लांबी गुणिले रुंदी हे सूत्र असतं, बरोबर पंधरा गुणिले पाच बरोबर पंच्याहत्तर चौरस सेंटीमीटर हे उत्तर तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा सबस्क्राईब करा. एकवीसवा प्रश्न आहे, एका चौरसाची बाजू बारा सेंटीमीटर असल्यास क्षेत्रफळ किती? चौरसाच्या क्षेत्रफळाचं सूत्र असतं बाजूचा वर्ग, बाजू किती दिलेली आहे आपल्याला बारा, बाराचा वर्ग, बाराचा वर्ग येईल एकशे चव्वेचाळीस चौरस सेंटीमीटर. हे तुमचं चौरसाचं क्षेत्रफळ असणार आहे विद्यार्थी मित्रांनो. पुढचा प्रश्न आहे बावीसवा प्रश्न, पायथागोरसचे त्रिकूट ओळखा. दोन तीन पाच, तीन चार सहा आणि चार सहा दहा. तर तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, दहाचा वर्ग बरोबर चारचा वर्ग अधिक सहाचा वर्ग, चारचा वर्ग सोळा आणि सहाचा वर्ग सहाचा वर्ग छत्तीस आणि चारचा वर्ग सोळा आणि छत्तीस सहा आणि चार दहा. थोडं क मिस्टेक आहे मित्रांनो, या ठिकाणी चार पाहिजेत म्हणजे आपलं उत्तर आलं असतं सहा सहा छत्तीस आणि सोळा. हे उत्तर नसणार आहे मित्रांनो, पर्याय क्रमांक एक हे उत्तर असणार आहे, कारण चारचा वर्ग अधिक तीनचा वर्ग बरोबर पाचचा वर्ग, हा पाच हा कर्ण असणार आहे. चारचा वर्ग सोळा अधिक तीनचा वर्ग नऊ बरोबर पाचचा वर्ग पंचवीस आणि सोळा नऊ पंचवीस बरोबर पंचवीस आलं की ते पायथागोरसचं त्रिकूट असतं. तेवीसवा प्रश्न आहे, अवयव पाडा, चार एक्स वर्ग वजा पंचवीस वाय वर्ग. तर आपल्याला ए वर्ग वजा बी वर्ग बरोबर पहिल्या कंसात ए अधिक बी आणि दुसऱ्या कंसात ए वजा बी या सूत्रानुसार याचे अवयव पाडता येतात. दोन एक्स कंसाचा वर्ग वजा पाच वाय वर्ग बरोबर पहिल्या कंसात दोन एक्स अधिक पाच वाय आणि दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा पाच वाय हे तुमचं उत्तर असणार आहे मित्रांनो. पुन्हा एकदा चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि चोवीसवा प्रश्न आहे मित्रांनो, एका घनाची बाजू पाच सेंटीमीटर असल्यास त्याचे पृष्ठफळ किती? घनाचे पृष्ठफळ पृष्ठफळ बरोबर सहा एल वर्ग. एल म्हणजे बाजू असते मित्रांनो, सहा गुणुले बाजू बाजू दिली आहे पाच, पाचचा वर्ग, सहा गुणुले पाचचा वर्ग येईल पंचवीस आणि सहा गुणुले पंचवीस सख दीडशे, एकशे पन्नास चौरस सेंटीमीटर हे त्याचं पृष्ठफळ असणार आहे घनाचं एकूण पृष्ठफळ. आणि मित्रांनो, दोन प्रश्न तुम्हाला स्तंभालेखावरती विचारलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला पायाभूत चाचणीचा पेपर असणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.